तोंड देता देता दोन पायाचे जे लांडगे असतात ना, ते फार विचित्र असतात. मी जंगलात राहते, माझं जिथं काम चालू आहे ना आश्रमाचं, ते जंगल आहे. सहाच्या नंतर आमच्याकडे माणसं भटकत नाही, पण तिथं रोज वाघ येतो जातो, पण त्या वाघाची भीती नाही वाटत, कारण जनावर आहे ना महाराज, प्रेम केलं ना त्याच्यावर ते प्रेम करतं. पण दोन पायाची लांडगी फार विचित्र असतात, जगू नाही देत स्त्रीला. बाईचं जीवन अगदी काचेच्या बांगडीसारखं आहे. एकदा बांगडी हातातून जर पडली, ती फुटली, ती फुटली ना की तिचं आयुष्य संपलं. कितीही आयुष्याचं गणितच फार विचित्र आहे. एकदा आयुष्याचं गणित जर चुकलं, त्याची किती बेरीज वजाबाकी करा, ते भरून निघत नाही. म्हणून जोपर्यंत बाप आहे ना बाप, त्याला सांभाळ. तो बाप एकदाच रडतो, मुलीचं लग्न ठरलं तेव्हा कोपऱ्यात जाऊन रडतो. ज्या वेळेला मुलगी सासरी निघते, कधी त्या पोरीला नीट बोललेला जरी नसला वरतून, पण ज्या वेळेला महाराज सगळ्यांची पोरगी अगदी हळूहळू हळूहळू भेटती, पण ज्या वेळेला बापाला भेटायची वेळ ती बाप कुठंतरी घरात जाऊन एखाद्या खांबाला धरून रडत असतो. पण ती मुलगी ज्या वेळेला बापाला शोधते ना, त्या वेळेला हंबरडा फोडून लेक बापाच्या आणि बाप लेकीच्या गळ्यात पडतो. म्हणून कुणाच्या लग्नाला जर गेले ना कुणाच्या लेकीच्या, तर त्याच्या जेवणाला कधी नावं नका ठेवू. त्याने आयुष्यभराची कमाई लावलेली असते महाराज तिथं, बरोबर ना? त्याला उलट जाऊन हातात हात घेऊन म्हणा, बाबा रामराम, खूप सुंदर जेवण झालं बरं का, अगदी आनंद वाटला, खूप सुंदर तुमच्या लेकीचं लग्न झालं. त्या आयुष्याला वाट, त्या बापाला वाटतं बस आता माझ्या माझ्या जीवनाचं सार्थक झालं का, सगळं केलं, पण ज्या लेकीसाठी आतापर्यंत केलं ना, ती लेक सुखाने तिच्या घरी जाते, यात बापाला दुःख असतं. कधी न रडणारा बाप त्या वेळेला रडतो. माहेरच्या दारामध्ये चप्पल काढण्याची ताकद संपते समाज बायकांची, ज्या वेळेला बाईचा बाप मरण पावतो. बाप सुंदर आहे महाराज, अजय अतुलचं संगीत आहे ना, आणि काय सुंदर गाणं आहे, कवित्व फार सुंदर आहे. लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, मुकी मुकी माया त्याची मुकी झालं मेल.
किती सुंदर आहे, एवढं सुंदर आहे. अहो जे काही चांगलं असेल ना ते घ्यायला पाहिजे का? आपण कुणासाठी गातो हे जास्त महत्वाचं आहे. आपण गातो, आता मागच्या वर्षी मी सांगितलं होतं निरळ्यात, ऐका नाही लोकांच्या लक्षात माहित नाही, लोक गातात पण काय गातात ह्याचं भान राहत नाही महाराज. आमची शेजारी नेहमी गाते, वैतागली मी ऐकून ऐकून, हाड कुत्र्या हाड कुत्र्या हाड हाड. ती बाळाला झोपी घालत होती, तिची सासू म्हणली बाई तो झोपत नाही, त्याला जरा गाणं म्हण. आठवलं का तुम्हाला? हा? गाणं म्हण. मग ती काय म्हणते, हाड म्हणजे त्याची जन्मभर काय होते? कधी म्हणलं पाहिजे, गाणं म्हटलं पाहिजे. ती मीराबाई गाणं म्हणते भगवंताला. अहो एक बाप आहे मीराबाईचा, जो विषाचा प्याला आणून देतो मीराबाईला, पण जगाचा बाप आहे ना तारणारा. विष का प्याला राजाजीने भेला, पिवत पिवत मीरा हासली रे. आणि मग ती मीराबाई जगाला सांगते, नाचूंगी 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 नाचूंगी, हरे गुण गावत नाचूंगी, हरे गुण गावत नाचूंगी, हरे गुण गावत नाचूंगी. असं गाणं म्हटलं पाहिजे. म्हणून ते गाणं जे आहे, लय अवघड हाय गड्या उमगावा पर. म्हणून मुलगा वयात आल्याच्या नंतर जर आईबाप थकले ना जाग्यावर, त्यांनी जर घाण केली कुठं जवळपास, तर अशी परिस्थिती आहे महाराज, घरातून आपण त्यांना काढून देतो, कुठंतरी सोडून येतो. माझ्याकडे अशा तीन चार महिला आहेत ज्या बायकांना अक्षरशः आळंदीत आणून सोडलं आणि गेले निघून, त्या बिचाऱ्या घाटावर भटकत राहिल्यानंतर लोकांनी माझ्याकडे आणून घातलं. मी महिला आश्रमाचं काम करते म्हणून. पण तुम्ही मला सांगा, ज्या आई बापांनी जन्म जन्म झाल्यापासून तुमची धुतली घाण, आता बोलायला मराठी फार अवघड आहे, लागते माणसाला. हा, आयुष्यभर ज्यांनी तुम्हाला तुमची घाण काढली, तुमची घाण धुतली, त्यांची एक दिवस तुम्ही घाण काढली तर काय बिघडलं? अहो पंढरपूरचा बाप असा नाहीये दरवर्षी पंढरपूरला गेल्याने पोळपाट लाटण्यात घेऊन आल्याने. नाही कळलं?
मला वाटतं तुम्हाला मराठीत कळत नाही. घाटावरची भाषा आणि कोकणातली भाषा काही वेगळी आहे का? तशी माझी घाटीच आहे ना. हा. पंढरपूरला गेल्यावर पोळपाट लाटणं घेऊन आल्यावर भगवंत भेटायला रिकामा नाही, नाही की नाही? देव काय बाजारचा भाजीपाला? हा, म्हणून म्हणून दमलो आपण. अहो महाराज, पुंडलिकाचा भावार्थ वैकुंठाहुनी झाला येता. तो येतो, पण काय केल्याने येतो तो? म्हण अहो, असं उदाहरण आहे जगामध्ये की ज्याने पांडुरंगाची सेवा केली त्याला मेलेले मायबाप भेटलेत कधी? भेटलेत का? ज्याने एखाद्याने सेवा केली पांडुरंगाची त्याला मेलेले मायबाप परत येऊन भेटले नाही. छाती ठोकपणे सांगते. पण ज्याने पांडुरंग ज्याने मायबापाची सेवा केली त्याच्यामुळे पांडुरंग कुठे आहे? युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिसे दिव्य शोभा. पण आपल्याला कळतच नाही. आपण रोज म्हणतो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोणा करी. कुठं आपलं लक्ष पंक्तीत, अर्ध लक्ष. अरे देवाच्या दारात उभं राहायला सांगताय, ते देवाचं द्वार कोणतं हे तरी.